नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आता छाननी सुरू झालेली आहे, पडताळणी सुरू झालेली आहे. तर कारण बरेच असे लाभार्थी पात्र नसून सुद्धा, अपात्र असून सुद्धा त्यांनी पात्र का काहीतरी चुकीचे कागद देऊन किंवा चुकीच्या पद्धतीने पात्र आहे असं दाखवून सरकारची फसवणूक केल्याचे दिसून आलेले आहे. त्याच्या त्याच्यासाठी बघा शासनाने आता पडताळणी सुरू केलेली आहे, छाननी सुरू केलेली आहे. आता त्याच्यासाठी शासनाने एक पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अर्जाची छाननी कशा प्रकारे केली जाईल, तसेच या यामध्ये जे पात्र आता लाभार्थी आहेत ते अपात्र कुठल्या बेसवर होतील याचे सुद्धा त्यांनी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तर बघा, त्यांनी त्या पत्रामध्ये असं म्हटलंय की नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करायचं आहे. त्यानंतर बघा, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र करायचं आहे. त्यानंतर बघा, लाभार्थ्याचे वय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पासष्ट वर्ष वर्षापेक्षा जास्त असले तरी त्यांना अपात्र करायचं आहे. लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करतेवेळी त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करायची आहे. तर बघा, एक लक्षात ठेवायचं आहे की वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार कार्ड तपासू नये, तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रावर जन्मतारखेत बदल आढळल्यास ते सुद्धा लाभार्थ्यास अपात्र करायचं आहे. कुटुंबात म्हणजे एक कुटुंब म्हणजे काय, तर एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. तर कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनांचा लाभ घेत आहेत हे सुद्धा यावरून तपासायचं आहे. बघा, शासन निर्णयान्वये एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. तर बघा, माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांना विचारून पात्र किंवा अपात्र ठरवायचं आहे. तसेच बघा, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडली जाईल. त्यानंतर बघा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र असेल. आता उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर बघा, कुटुंबात जर सासू आणि सून किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र ठरेल, इतर एक महिला फक्त पात्र ठरेल, इतर अपात्र होतील.
तसेच बघा, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र ठरणार आहे. लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील हे निकष लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असतील तसेच स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्यांची त्यांच्यामार्फत लाभार्थींची तपासणी करायची आहे. लक्षात ठेवा, स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यात यांना अवगत झाली नसली तर लाभार्थ्यास अपात्र ठरवायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे हे निकष ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे अशा महिला आता अपात्र ठरणार आहेत. तसेच एका कुटुंबामध्ये अनेक महिला लाभ घेत आहेत असे सुद्धा निदर्शनास आलेले आहेत आणि त्यासाठीच ही एक नियमावली पडताळणीसाठी शासनाने दिलेली आहे. आता यासंबंधी अजून काय अपडेट आली तर आम्ही ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.